नमस्कार मित्रांनो, ही जाहिरात आपल्याकडे आलेली आहे. Patan Valley English Medium School येथील जाहिरात आहे. याच्यामध्ये ईमेल ID वगैरे पण दिलेला आहे आणि इथं application are invited from qualified dedicated educators. इथं पोझिशन्स दिलेले आहेत, असिस्टंट टीचर्स, फ्रेश आणि एक्सपिरियन्स. याच्यामध्ये इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स, सायन्स असे तीन सब्जेक्ट दिलेले आहेत. याच्यामध्ये दोन पोस्ट आहेत, MA B.Ed, D.Ed B.Ed हे कोणतंही चालतं. याच्यामध्ये संडेला 24/8 रोजी इंटरव्ह्यू द्यायचा आहे. CV घेऊन तिथे यायचं आहे सांगितले त्यांनी. सॅलरी अट्रॅक्टिव्ह असणार आहे असं सांगितलं त्यांनी. याच्यामध्ये retired teachers may also apply, म्हणजे त्यांनीसुद्धा अप्लाय करू शकतात असं यांनी इथं नमूद केलेलं आहे. Patan Valley English Medium स्कूलला आहे ते, पाटणमध्येच. 10 ते 1 वाजेपर्यंतचं इंटरव्ह्यूचं टायमिंग दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत, तुम्हाला काही शंका असेल तर तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहू. तर अप्लाय करा असिस्टंट टीचर्स. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.